संभाजी भिडेंना पोलिसांची नोटीस, ज्ञानोबा तुकोबांच्या पालखीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. पुण्यनगरी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या दाखल होणार आहेत. शिवप्रतिष्ठानच्या धारकरी कार्यकर्त्यांना तुकोबांच्या पालखीसमोर चालण्यासाठी पोलिसांनी मनाई केली आहे आणि या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी संभाजी भिडे यांच्या शिवप्रतिष्ठानला एक नोटीस पाठवली आहे. ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालखी दर्शनाच्या वेळी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या असं नोटिशीत म्हटलेलं आहे. संभाजी भिडे यांचे कार्यकर्ते कुठल्याही प्रकारचं शस्त्र घेऊन पालखी सोहळ्यात सहभागी होऊ शकणार नाहीत असे या नोटिशीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. परंतु दिंड्यांची शिस्त न मोडता तसेच पालखी सोहळ्यात विलंब होणार नाही याची काळजी घेत शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते पालखी सोहळ्यात सहभागी होऊ शकतात. तसंच भिडे गुरुजी जर वारकरी म्हणून सहभागी होत असतील तर हरकत नाही असंही आळंदी देवस्थानच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. यापूर्वी भिडे गुरुजी आणि त्यांच्या समर्थकांनी वारी शस्त्र आणल्याने आणि तेढ निर्माण करणारी भाषणं केली होती, त्यावरून गुन्हा दाखल झाला होता. यंदा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेण्याची नोटीस दिलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.